नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इशरत जहां ही लष्कर ए तय्यबाची आत्मघातकी हल्लेखोरच, हेडलीची कबुली. लष्कर ए तय्यबामध्ये महिला दहशतवाद्यांची स्वतंत्र फळीच असल्याचा हेडलीचा दावा. भारतातल्या हल्ल्यांसाठी I S I आणि लष्कर ए तय्यबाचं अर्थसहाय्य असल्याचा हेडलीचा खुलासा. हिमवादळातून वाचलेले मद्रास रेजिमेंटचे लान्सनायक हनुमंथप्पा आज अखेर काळाच्या पडद्याआड. दिव्यांगांच्या विकासासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबई शेअर बाजार तब्बल आठशे सात अंकांनी गडगडला, निफ्टीलाही दोनशे अंकांचा फटका. मुंबई गोवा महामार्गावरच्या अपघातात चार जण ठार तर अठ्ठावीस जण जखमी. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं केली दोनशे एकतीस पदकांची कमाई. आता सविस्तर वृत्त. इशरत जहां लष्कर ए तय्यबाची आत्मघातकी हल्लेखोर होती, तसंच तिच्यावर गुजरातमधल्या अक्षरधाम मंदिरात हल्ला करण्याची जबाबदारी होती असा गौप्यस्फोट पाकिस्तानी अमेरिकी दहशतवादी डेव्हिड हेडली यानं आज केला. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्याप्रकरणी हेडलीची साक्ष आज सकाळी पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू झाली. त्यावेळी हेडलीनं विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश जी ए सानप यांच्यासमोर जबाब नोंदवला. बाबरी मशिदीचा बदला म्हणून अक्षरधाम मंदिर निशाण्यावर होतं असं हेडली म्हणाला. लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या झकीउर रेहमान लखवी यानं भारतात करायच्या एका फसलेल्या कारवाईबद्दल इशरत जहाँचं नाव घेतलं होतं असं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना हेडलीनं सांगितलं. लष्कर ए तय्यबाचा हस्तक मुझम्मिल बट यानं रचलेल्या कटात इशरत जहाँ सामील होती असं हेडली म्हणाला. लष्कर ए तय्यबामध्ये महिला दहशतवाद्यांची एक वेगळी फळी असून या गटाचं नेतृत्व अबू अजमन या दहशतवाद्याच्या आईकडे आहे असंही त्यानं सांगितलं. भारतात दहशतवादी कारवाया करण्यासाठी पाकिस्तानी गुप्तचर संघटना I S I आणि लष्कर ए तय्यबा वेळोवेळी आर्थिक मदत करत असल्याचा खुलासा हेडलीनं केला.
मुंबई हल्ल्यासाठी आयएसआयचा हस्तक मेजर इक्बाल आणि अब्दुल रहमान पाशा तसंच लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी साजिद मीर यांनी आपल्याला रसद पुरवली होती असं हेडलीनं सांगितलं. हा हल्ला होण्यापूर्वी आपण दक्षिण मुंबईत कार्यालय थाटलं होतं अशी कबुली हेडलीनं दिली. सियाचीनमधल्या हिमवादळातून वाचलेले मद्रास रेजिमेंटचे लान्सनाईक हनुमंथप्पा कोपड यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज आज अखेर संपली. दुपारी पावणे बारा वाजता त्यांचं निधन झालं. सहा दिवस बर्फाखाली राहिल्यानं त्यांची शुद्ध हरपली आणि मग एक एक अवयव निकामी होत गेला. हनुमंथप्पा यांना जीवदान लाभावं म्हणून देशभरात अनेकांनी प्रार्थना केल्या, पण आज अखेर मृत्यूनं त्यांच्यावर घाला घातलाच. हनुमंथप्पा यांच्यासारखे शूर जवान काळाच्या पडद्याआड गेले तरी अमरच असतात असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. देशभरात हनुमंथप्पा यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त होत आहे. दरम्यान संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि तिन्ही सेना दलांच्या प्रमुखांनी हनुमंतप्पा यांच्या पार्थिव देहाचं दर्शन घेतलं आणि त्यांना आदरांजली वाहिली. उद्या धारवाड जिल्ह्यातल्या बेतादूर या त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर दुपारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. दिव्यांगांच्या विकासासाठी तसंच त्यांना घर मिळावं यासाठी राज्य शासन तत्परतेनं काम करत असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं दिली. रेशीमबाग मैदानावर राज्यस्तरीय दिव्यांग मुलामुलींच्या क्रीडा स्पर्धाप्रसंगी ते बोलत होते. राज्य शासन दिव्यांगांच्या अनेक मागण्यांबाबत लवकरच तोडगा काढणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या क्रीडा स्पर्धांमध्ये राज्यातील छत्तीस संघातून पंचवीसशे स्पर्धक आणि बाराशे प्रशिक्षक सहभागी झाले आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धांचं आयोजन राज्य अपंग कल्याण आयुक्तालय आणि नागपूरच्या प्रभाकर दटके स्मृती सेवा संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, सांडपाण्याचं योग्य व्यवस्थापन आणि कचऱ्याची विल्हेवाट या गोष्टी शहराच्या विकासात महत्त्वाच्या असतात. म्हणूनच अकोला शहराच्या पाणीपुरवठा योजनेकरता अमृत योजनेतून दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अकोल्यात दिली. अकोला जिल्ह्यातल्या विविध शासकीय इमारतींचं लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. शेतीच्या विकासाला सरकारनं महत्त्व दिलं असून त्यासाठी जलयुक्त शिवार अभियान हाती घेण्यात आलं आहे असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की या अभियानामुळे एका वर्षात चौदाशे कोटी रुपये खर्च करून चोवीस टीएमसी पाणीसाठा निर्माण झाला आणि जवळपास सहा लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं.
लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल आणण्यासाठी अनेक पातळ्यांवर संशोधन कार्य केल्यास त्याला सामाजिक चळवळीचं स्वरूप येईल, असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज नागपुरात व्यक्त केलं. संशोधन पुनरुत्थान या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कल्पक संशोधक आणि संशोधन करणाऱ्या संस्था यांच्यात सेतू निर्माण होणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. I I T मुंबईनं आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा तयार केली आहे. अशाच प्रयोगशाळा प्रत्येक जिल्ह्यात व्हाव्यात अशी इच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी होणाऱ्या प्रचाराची रणधुमाळी आज संध्याकाळी संपली. येत्या तेरा तारखेला यासाठी मतदान होत असून शिवसेनेचे कृष्णा खोडा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या या जागेसाठी एकूण पाच उमेदवार रिंगणात आहेत. गेल्यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, काँग्रेस, बहुजन विकास आघाडी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी अशी षटकोनी लढत झाली होती. त्यात शिवसेनेचे कृष्णा खोडा यांनी काँग्रेसच्या राजेंद्र गावित यांच्यावर अवघ्या पाचशे पंधरा मतांनी विजय मिळवला होता. यावेळी मात्र चौरंगी लढत होत असून सेना भाजपा युतीचे अमित खोडा, दोन्ही काँग्रेस आघाडीचे राजेंद्र गावित, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे चंद्रकांत वरठा आणि बहुजन विकास आघाडीच्या मनीषा निमकर अशी ही लढत होणार आहे. तेरा तारखेला होणाऱ्या मतदानासाठी एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे शहाण्णव मतदार मतदान करणार आहेत. बँका आणि इतर प्रमुख कंपन्यांच्या समभागांचे भाव आज उतरल्यामुळे मुंबई शेअर बाजार आठशे सात अंकांनी गडगडला. गेल्या एकवीस महिन्यातली ही विक्रमी घसरण मानली जाते. जागतिक अर्थव्यवस्थेवरच मंदीचं साम्राज्य आणि थकीत कर्ज यामुळे ही घसरण झाली असून शेअर बाजाराचा निर्देशांक बाजार बंद होतेवेळी तेवीस हजार होता. राष्ट्रीय शेअर बाजारही दोनशे अंकांनी खाली आला. गेले दोन दिवस निर्देशांकाची घसरण सुरू आहे. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपयाही आज पंचेचाळीस पैशांनी घसरून अडुसष्ट पूर्णांक तीन शतांशवर स्थिरावला. गेल्या एकोणतीस महिन्यातली रुपयाची ही सर्वाधिक मोठी घसरण आहे. आज सोने चांदी बाजारात सोन्याचे दर वाढले. पॅन कार्डच्या सक्तीला विरोध करण्यासाठी सराफा व्यावसायिकांनी काल बंद पुकारला होता. आज सकाळी बाजार सुरू होताच सोन्याच्या दरात वाढ दिसून आली. दुपारी एक वाजता सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम अठ्ठावीस हजार सहाशे नव्वद रुपये इतका झाला होता. चांदीच्या दरातही वाढ होत आहे. काही महिन्यांपूर्वी भाव चढल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या कांद्यानं आज शेतकऱ्यांना रडवलं. सात रुपये प्रति किलो अशा गेल्या दोन वर्षातील नीचांकी दरानं लासलगाव घाऊक बाजारपेठेत आज कांद्याचे लिलाव झाले. गेल्या वर्षाच्या सप्टेंबरच्या तुलनेत कांद्याचे दर त्र्याऐंशी टक्क्यानं खाली आले आहेत. सध्या कांद्याला असलेल्या मागणीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर लासलगाव बाजारपेठेत कांद्याची आवक झाली, त्यामुळे भाव गडगडले असं नाशिकच्या राष्ट्रीय फळभाजी आणि संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं. येत्या काही दिवसात कांद्याचे दर आणखी एक ते दोन रुपयांनी घटतील असा अंदाज आहे.
राज्यात भाजपा सेना युतीचं सरकार सत्तेत आल्यापासून जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून तेराशे कोटी रुपयांची कामं झाली. यामुळे चोवीस टीएमसी पाण्याचा साठा होणार आहे. हेच या सरकारचं मोठं यश असल्याचं जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी म्हटलं आहे. आज सोलापूर जिल्ह्यात अकलूज इथं सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या सदतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. भविष्यात पुणे जिल्ह्यातलं पाणी वरच अडवलं जाणार असल्यानं सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाचा वापर करावा असा सल्ला त्यांनी दिला. राज्यात आज ठिकठिकाणी माघी गणेशोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त अनेक गणेश मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी होती. मुंबईत कांदिवली इथं चारकोपचा राजा तसंच बोरिवलीतील वझिरा गावठाण इथल्या स्वयंभू गणेश मंदिरातही आज माघी गणेशोत्सव साजरा होत आहे. कांदिवलीतील चारकोपचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं आज विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. चौदा फेब्रुवारी रोजी गजर महाराष्ट्राचा या ढोल ताशा स्पर्धेचं आयोजनही करण्यात आलं आहे. या मंडळाच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रमही राबवले जातात. हा माघी गणेशोत्सव सोहळा सतरा फेब्रुवारीपर्यंत साजरा होणार आहे. कोल्हापूर, इचलकरंजी, गडहिंग्लज, जयसिंगपूर आदी ठिकाणीही गणेश जयंती मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. ठिकठिकाणच्या गणेश मंदिरांमध्ये जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. अभिषेक, धार्मिक विधी, महाप्रसाद वाटप, पालख्या, मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपण म्हणजे रुग्णाला नवजीवन देणारं वैद्यकीय विज्ञानाचं वरदान. त्याचा लाभ गरजूंना घेता यावा यासाठी त्याविषयी व्यापक सामाजिक भान विकसित करण्याची गरज आहे.
अवयव प्रत्यारोपण म्हणजे रुग्णाला जीवनदान देणारी संजीवनी. बदलत्या वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे हल्ली अवयव प्रत्यारोपण हा चमत्कार राहिलेला नाही. गेल्या वर्षभरात मुंबईतच तीन हृदयरोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या. मानवाधिकार आयोगानंही त्याची दखल घेऊन अवयव प्रत्यारोपणासाठी ग्रीन कॉरिडॉरची गरज अधोरेखित केली. अवयव प्रत्यारोपणासाठी अवयवदानाविषयी जनजागृती होणं गरजेचं आहे. अवयवदानासाठी अनुकूल मानसिकता समाजात रुजण्यासाठी शासनातर्फे प्रयत्न होत आहेतच. अवयवदानाविषयी सामाजिक भान निर्माण होण्याचीही तेवढीच गरज आहे, कारण एका व्यक्तीनं केलेल्या अवयवदानातून अनेकांचे प्राण वाचू शकतात. अवयव प्रत्यारोपण प्रत्यक्षात येण्यासाठी अनेक घटकांचा समन्वय आवश्यक असतो. तो सुरळीतपणे होण्यासाठी इतर राज्यांमध्ये तशी विशेष व्यवस्था आहे. तशी व्यवस्था महाराष्ट्रातही असण्याची गरज आहे. अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपण ही रुग्णांसाठी संजीवनी आहे. त्याचा प्रसार होण्यासाठी सर्वसामान्यांनीही पुढाकार घेण्याची गरज आहे.
जागतिक रुग्ण दिनानिमित्त अवयव प्रत्यारोपणाचं महत्त्व आणि गरज याविषयी माहिती देण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या संचालक डॉक्टर सुहासिनी नागदा आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अवयव प्रत्यारोपण ही संकल्पना नेमकी काय आहे?
अवयव प्रत्यारोपण ही संकल्पना जेव्हापासून ऑर्गन फेलियर आणि आपल्याला अवयवचे जेव्हा यकृत किंवा जसे लिव्हर किंवा किडनी असे फेल होतात तेव्हा त्या पेशंट्सना अवयवाची गरज असते. तर हे अवयव रिसीव्ह करायला, घ्यायला, ऑपरेशन करून ते लावायला सुद्धा त्यांना प्रिपेअर करावं लागतं. तर हे संकल्पनेतून जो डोनर आहे, जो दान देतो, तो स्वतःचा रिलेटिव्ह असू शकतो, पण हे कॅडवर म्हणजे मेंदू मृत्यू जे ज्यांचं होतात त्यांच्या पेशंट्समधून पण आपण डोनर संकल्पना काढलेला आहे.
हां. हं, हं.
म्हणून हे अवयव प्रत्यारोपण करून ते पेशंटला नवीन आपण एक जन्म देतो, जीवन दे जीवन देतो, अशी संकल्पना आहे.
जीवन देऊ शकतो. आता मानवाधिकार आयोगानं ग्रीन कॉरिडॉरची कल्पना मांडली आहे, तर मुंबईसारख्या शहरामध्ये ती कितपत शक्य आहे असं वाटतं?
ग्रीन कॉरिडॉर ही संकल्पना असं आहे की आपण लवकरात लवकर ते अवयव जे रिट्रीव्ह केलं आहे, ऑपरेशन करून काढलेलं आहे, त्याला ट्रान्सप्लांट सेंटरपर्यंत पोहोचवण्याचा.
हां.
हे पोहोचवण्यासाठी ट्रॅफिक जॅम असेल किंवा दुसरं काही प्रॉब्लेम असेल तर त्याला क्लीन वे किंवा क्लिअर वे देण्यासाठी आपण पोलीस कमिशनर बरोबर एक नंबर आहे, त्याला ड्युटी ऑन ड्युटी ऑफिसर जे आहे ते ताबडतोब त्याला ते कॉर्डिनेट करतात आणि कंप्लीट त्या वेला फ्री करून रिसेंटली आपण सतरा मिनिटात Santacruz airport to Fortis हॉस्पिटलपर्यंत हार्ट पोचवलेला आहे.
हां. म्हणजे साधारण ज्याला एक ते दीड तास पण लागू शकतो.
एक ते दीड तास पण लागू शकतो आणि त्या एकदम क्रुशियल पिरियड असतो, कारण की ऑर्गन काढल्यावर किती तासात ते करू शकतो ते इम्पॉर्टंट आहे. हेच मी थोडंसं पुढे जाऊन सांगेन की जगामध्ये खूपशे, इव्हन चेन्नईनी ग्रीन कॉरिडॉर ही संकल्पना केलेलं आहे. आपल्या मुंबईत आपले रस्ते सुद्धा अरुंद असतात आणि ट्रॅफिक आहे ते खूपच जास्त आहे, एस्पेशली इव्हिनिंग अवर्समध्ये, अर्ली मॉर्निंगमध्ये जेव्हा लोक ऑफिस जातात. त्यासाठी लोकांची पण एक जाग जनजागृती करण्याची गरज आहे की असं जेव्हा आपल्याला पोलीस किंवा ट्रॅफिक पोलीस बरोबर सहकार्य कसं करावा. आणि हे सांगत असताना मला असं सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये इवन आउटसाईड मुंबईवरून जेव्हा ऑर्गन आणतो तेव्हा आपल्याला विमानाची गरज असते आणि जेव्हा ती फ्लाईट एकदम सकाळी आणि संध्याकाळीच असते अमुक ठिकाणावरून, तर खूप पैसे देऊन वन लॅक पर our असं देऊन सुद्धा छोट्या विमानाने आणावं लागतो. तर हे एव्हिएशन ऑफिसर्स आणि अथॉरिटीज बरोबर पण बोलणं चालू आहे, how we can make it with government, थोडंसं अजून लोकांना पर्यंत लवकर पोचू शकतो कमी किमतीत.
हां.
आणि हे ग्रीन कॉरिडॉर कॉरिडॉरची संकल्पना हे मोठ्या प्रमाणात घेऊन जायची गरज आहे आणि पोलिसनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे.
साधारण कुठल्या कुठल्या संस्थांचा समन्वय यासाठी आवश्यक आहे?
ह्या ह्याच्यासाठी पेशंट, डॉक्टर, हॉस्पिटल तर मुख्य आहे.
आहे.
त्याच्याशिवाय पोलीस, न्याय, ज्युडिशरी आणि आपले traffic police, public private partnership आणि त्याच्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंटचे पूर्णपणे संकल्पनाची गरज आहे, सहकार्य करायला पाहिजे.
त्यांनी सहकार्य करायला पाहिजे याच्या. आपण बघतो ना की ॲम्ब्युलन्सला सुद्धा साधी जागा दिली जात नाही कित्येक वेळा, ती देण्याची गरज आहे.
हां, गरज आहे, खूप गरज आहे.
बरोबर. साधारण किती खर्च येतो या अवयव प्रत्यारोपणाचा?
अवयव प्रत्या प्रत्यारोपणासाठी आपल्यासारख्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा किडनीला साधारण तीन ते चार किंवा पाच लाखपर्यंत जाऊ शकतो आणि लिव्हर ट्रान्सप्लांटला आठ ते दहा लाख बारा लाखपर्यंत होतो. आणि हे जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ तीन पटींनी जास्त असतात ते किमती.
नाही, आणि जेव्हा आपण विमानाने ते आणलं जातं वगैरे म्हणतो तेव्हा खर्च नक्की वाढत असेल, पण मग हे सर्वसामान्य माणसाला कसं काय परवडणार?
सर्वसामान्य माणसाला आपल्यासारख्या हॉस्पिटलमध्ये फ्री मिळतो, कारण की डोनर्स मिळतात, संस्था असते, हॉस्पिटल सपोर्ट असतो, आपले पुअर बॉक्स फंड असते, गव्हर्नमेंटनीही काही काही केलेलं आहे, पण त्यासाठी मोठ्या प्रमाणात अजून करायची गरज आहे. कारण की हे जेव्हा होतो तेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटचं सुद्धा झोनल ट्रान्सप्लांट कमिटीज प्रत्येक स्टेटला करून त्यांनी केलेलं आहे, त्याच्याकडून पैसे सुद्धा ते सपोर्ट करणार म्हणून सांगितलेले, ते पैसे आपल्याला अजून यायचं आहे. आणि त्याच्या regional organ transplant organisation, state transplant organisation असे वगैरे केलेले, आपण सुद्धा M C G M organ transplant organisation केलेले, त्याच्यामध्ये we R coordinating, पण अजून मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं आहे.
गरज आहे. या अवयव प्रत्यारोपण किंवा अवयव दान याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला असं वाटतं किंवा काय करण्याची गरज आहे?
नक्कीच बदललेलं आहे, कारण की असे आपण दूरदर्शनमध्ये, मला वाटतं हे माझं सेकंड इंटरव्ह्यू आहे, तसेच सगळे मीडियामध्ये पण आपण छापलेले आहेत आणि वेगळे वेगळे चॅनल्स थ्रू सांगितलेलं आहे, अवेअरनेस प्रोग्राम इन्क्रीज केलेला. आपण एक मेसेज देतो की देहदान हा श्रेष्ठ दान आहे आणि अवयवाची गरज हा जगात आहे आणि हेव्हनमध्ये त्याची गरज नाहीये. आणि एवढं इम्पॉर्टंट ऑर्गन जाळून टाकू नका, कारण की मी तुम्हाला सांगते दशलक्षपेक्षा जास्त मुलांना आज कॉर्निया ट्रान्सप्लांट करण्याची गरज आहे इंडियामध्ये, if you take. तर त्याच्यासाठी तुम्ही बघितलं तर एवढं जास्त प्रमाणे कॉर्निया मिळत नाहीये, तर त्याच्यासाठी मृत्यूनंतर कॉर्निया, स्किन म्हणजे त्वचा वगैरे आपण ऑर्गन डोनेशन करू शकतो.
माणूस जिवंत असतो तेव्हा ते रिटे रिलेटिव्हजला अमुक लिव्हर वगैरे देऊ शकतात, पण एक किडनी देऊ शकतो. पण मेंदू मृत्यू म्हणजे कॅडवर, जेव्हा तुमचा रेस्पिरेशन होत नाही, श्वासोश्वास बंद झालेला असतो, अपनिया टेस्ट झालेला असतो, तेव्हा फक्त मशीनवर पेशंट जाग जगतो, तेव्हा पेशंटचा आपण कॅडवर म्हणतो, कारण की तो अजून मृत्यू पावलेला नाही, मशीनवर जा त्याला जगत ठेवतो.
चालू असतं.
त्याच्यामुळे त्याला ही कॅडवर डोनेशनची संकल्पना मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे, कारण की नाहीतर आपण त्याला जाळून टाकणार किंवा दफनून टाकणार, तर त्याच्याशिवाय ते ऑर्गन काढण्या ह्याची गरज आहे.
हां, आपल्याकडे कसं प्रत्येक म्हणजे पेशंट जो आहे त्यांनी आधी लिहून ठेवायला लागतं किंवा त्याच्या नातेवाईकांनी ते लिहून द्यायला लागतं.
अवेअरनेस कॅम्पेन्समध्ये असं आहे की आपण फॉर्म्स भरतो पेशंटचे, त्याला एक कार्डही देतो आणि त्याला नोंद घेतो.
हां. हं. हां. हं.
ते कार्डमध्ये तो स्वतःच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतो, रिले त्यांच्या नातेवाईकांना सांगू शकतो आणि तसंच त्यांनी आपल्या विलमध्ये सुद्धा लिहू शकतो. पण ह्याला साइन इन व्हायला लागतं.
हां.
व्हेरी मेनी कंट्रीजमध्ये अब्रॉड असं आहे की तुम्ही ह्या कंट्रीमध्ये बॉर्न झाले तर you are already signed in, म्हणजे तुम्ही तुमचे ऑर्गन घेऊ शकता, सहमत आहात. तुम्हाला जर ते सहमत नाहीये तर तुम्हाला लिहायला लागतो की मी सहमत नाही.
लिहून द्यावं लागतं. हं, हं.
तर त्याच्यासाठी ते आपल्या कंट्रीमध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट सुद्धा साइंड इन नाही आहेत, कारण की आपली कंट्रीची मॉडेल वेगळी आहे.
हं, हं.
आणि ज्या कंट्रीमध्ये हे मॉडेल आहे की तुम्ही ऑलरेडी इकडे तुम्ही आहात नागरिक तर तुम्ही साइंड इन आहात, त्या कंट्रीमध्ये जवळजवळ seventy five percent people are signed in, only twenty percent twenty five percent sign out.
हं, हं, हं.
Sir हे विचार करण्याची गरज आहे, कारण की स्पेन सारख्या कंट्रीमध्ये ॲक्सिडेंट झाला आणि मेंदू मृत्यू डिक्लेअर झाला तर त्याला नॅशनल प्रॉपर्टी म्हणतात. आपल्या देशात अनेक रिलिजन्स, अनेक संकल्पना, अनेक मान्यता आहे. हे मान्यता दूर करण्यासाठी आपण अवेअरनेस करायची गरज आहे आणि ते मोठ्या प्रमाणात आता तरी होतोय असं मला दिसतंय.
हं. आणखीन ही म्हणजे व्याप्ती किंवा ह्याची गरज वाढत जाणार असं वाटतंय का पुढच्या काळामध्ये?
हे वाढत जाणार जर जीवनशैली आपण बदलली नाही.
हं.
जीवनशैली एवढी आज कॉम्प्लेक्स झालेली आहे की स्ट्रेस, आपले खाणंपिण्याचे जे आहे, जे फास्ट फूड आणि त्याच्यामधून पण वेळोवेळी नाही खाणं आणि अब्यूज ऑफ the body जे होतंय त्याच्यामुळे अनेक आपल्या रक्तताप आणि मधुमेह सारखे आपल्याला जे रोग येतात त्याच्यामुळे एंड ऑर्गन फेलियर होण्याची शक्यता असते. आणि व्यायाम चांगलं केलं, आपण खाण्यापिण्यात थोडंसं लक्ष टाकलं तर जरूरच आपण चांगले हेल्दी राहू.
राहू शकतो.
आणि आजच्या जे जागतिक रुग्ण दिवस आहे त्या दिवशी आपण अशा संकल्पना करूया की प्रत्येक मनुष्यामध्ये स्वतःचीच बळ असते की मी माझ्या देहाला जे करोडाची मोलानी आहे त्याला मी सांभाळेन आणि
अगदी खरं. त्याला मी सांभाळेन. नाही, आपण याच दिनाच्या निमित्ताने आणखीन एक संकल्प नक्की करू शकतो की आपले डोळे आणि आपला देह आपण दान करण्याचा संकल्प आजच्या दिवशी आपण करू शकतो.
हा हा दान करण्याची संकल्पना जरूरच करू शकतो.
आज आपण या निमित्ताने चर्चा करण्यासाठी आला, मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.
मुंबई गोवा महामार्गावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीजवळ बेळणे इथं झालेल्या अपघातात चौघा जणांचा जागीच मृत्यू झाला तर अठ्ठावीस जण जखमी झाले. जखमींपैकी चौघांची प्रकृती गंभीर असून दोघांना ओरोसच्या रुग्णालयात तर दोघांना गोव्याला हलवण्यात आलं आहे. गोव्याकडून लोणावळ्याला जाणाऱ्या खासगी बसची आणि रत्नागिरीहून कर्नाटकला जाणाऱ्या कंटेनरची समोरासमोर धडक झाल्यानं हा अपघात झाला. मृतांमध्ये खासगी गाडीचे दोन्ही चालक, कंटेनरचा चालक यांचा समावेश आहे. आज आपल्या शेतीसमोर अनेक आव्हानं आहेत. म्हणूनच ज्ञानसंपन्न तरुणांनी शेतमालाचं उत्पादन, त्यावरची प्रक्रिया आणि पॅकेजिंग क्षेत्रात परिवर्तन घडवून आणावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज परभणीत केलं. इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात राज्यपालांनी उमेद या उपक्रमाची माहिती घेतली तेव्हा ते बोलत होते. राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्रसेनेत सहभागी असणाऱ्यांनी स्वच्छ भारत अभियान पुढे न्यायचं ठरवलं तर हे अभियान यशस्वी होऊ शकेल. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी लोकांनी काही गावं दत्तक घ्यावी असंही राज्यपाल म्हणाले. गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं आतापर्यंत एकशे पस्तीस सुवर्ण, शहात्तर रौप्य तर वीस कांस्य पदकांची कमाई केली आहे. आज भारतीय तिरंदाजांनी पाच सुवर्ण, तीन रौप्य तर दोन कांस्य पदकांची कमाई केली. पिस्तूलबाजी, टेनिस तसंच अडथळ्यांच्या शर्यतीतही भारतीय खेळाडूंनी आज सुवर्णपदकं पटकावली. या स्पर्धेचे अद्याप सहा दिवस बाकी आहेत. महिलांच्या हॉकी स्पर्धेत भारतीय संघानं श्रीलंकेच्या संघावर दहा शून्य अशी मात करत सुवर्णपदक पटकावलं. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान एकोणीस, नागपूर चौतीस आणि एकोणीस, पुणे एकतीस आणि सोळा, औरंगाबाद बत्तीस आणि वीस, नाशिक एकतीस आणि चौदा, कोल्हापूर अठ्ठावीस आणि एकोणीस, रत्नागिरी तीस आणि एकोणीस, सोलापूर चौतीस आणि बावीस, अमरावती तेहतीस आणि एकोणीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इशरत जहां ही लष्कर ए तय्यबाची आत्मघातकी हल्लेखोरच, हेडलीची कबुली. लष्कर ए तय्यबामध्ये महिला दहशतवाद्यांची स्वतंत्र फळीच असल्याचा हेडलीचा दावा.
भारतातल्या हल्ल्यांसाठी I S I आणि लष्कर ए तैयबाचंच अर्थसहाय्य असल्याचा हेडलीचा खुलासा. हिमवादळातून वाचलेले मद्रास रेजिमेंटचे लान्सनाईक हनुमंथप्पा आज अखेर काळाच्या पडद्याआड. दिव्यांगांच्या विकासासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबई शेअर बाजार आठशे सात अंकांनी गडगडला. निफ्टीलाही दोनशे अंकांचा फटका. मुंबई गोवा महामार्गावरच्या अपघातात चार जण ठार तर अठ्ठावीस जण जखमी. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं केली दोनशे एकतीस पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.